नमस्कार भक्त हो श्री स्वामी समर्थ जय माता दी पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्यात सत्ययुगाची सुरुवात झाली म्हणून हा महिना खूप पवित्र आणि विशेष मानला जातो मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थक्षेत्री नद्यांमध्ये स्नानाला खूप जास्त महत्व आहे या महिन्यामध्ये धर्मही केला जातो बरेच जण या महिन्यामध्ये संपूर्ण महिना तीर्थक्षेत्रे स्नान करतात पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे शक्य नाही मग आपण काय करायचं पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला गंगा जलाची छोटीशी बॉटल मिळेल ती आपण आणायची आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं हे गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे एखादं तीर्थक्षेत्र असेल तर तिथलं तुम्ही नदीचं पाणीसुद्धा घरी आणू शकता बॉटलमध्ये भरून आणि ते पाणी तुम्ही एक एक टोपण रोज आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं आणि त्या पाण्याने स्नान केलं तरी सुद्धा चालू शकतं तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही लक्ष्मीकारक वस्तू सांगणार आहे देवघरामध्ये ठेवण्यासाठी किंवा या मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये ठेवण्यासाठी घेऊ शकता हा महिना खूप पवित्र आणि पुण्यकारक असं मानला जातो अशा काही वस्तू घेतल्यास लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होईल तसेच लक्ष्मी कायमस्वरूपी टिकून राहील तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्याला कधीच कशाची कमी पडणार नाही तर त्या कोणकोणत्या वस्तू आहेत त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तर यंदा एकूण मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत महालक्ष्मीची सेवा करण्यासाठी असे समजून आपण चारही गुरुवार व्रत आणि त्याची मांडणी करायची आहे यथासंग पूजा करायची आहे दिवसभर उपवास करायचा आहे आणि तो सायंकाळी सोडायचा आहे श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिना हा सुद्धा तेवढाच पवित्र आहे आणि या महिन्यामध्ये सुद्धा मांसाहार करत नाही म्हणजे करायचंच नसतो तर आपण सर्वांनी सुद्धा या महिन्यात व्रत सेवा नियम अगदी मनोभावे करायचे आहेत कारण हे गुरुवारचं व्रत अत्यंत प्रभावशाली आहे लक्ष्मीने स्वतः पद्मपुराणात सांगितलं आहे की माझे हे व्रत जो कोणी नित्य नेमाने करेल तो सदैव सुखी राहील असे माझे वचन आहे असा उल्लेख आहे या पुस्तकामध्ये तर जो कोणी हे महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करणार तर त्यांनी दिवसभर उपवास करायचा असतो काही, काही कारणामुळे उपवास करता येत नसेल म्हणजे काही जणांना गोळ्या औषध वगैरे चालू असतील तर वारंवार आजारी असतील किंवा काही स्त्रिया गर्भवती असतील तर अशा व्यक्ती उपवास करू शकत नाहीत त्यांनी फक्त मनोभावे पूजा करावी कथा ऐकावी किंवा वाचावे मात्र उपवास करायला ज्यांना काहीच हरकत नाही तर त्यांनी दिवसभर उपवास करायचा आहे उपवासाला तुम्ही फळे दूध शक्य असेल तर मग साबुदाण्याची खिचडीसुद्धा खाऊ शकता आणि रात्री नैवेद्य दाखवून मग तुम्ही तो उपवास सोडू शकता त्याचबरोबर अशा काही लक्ष्मीकारक वस्तूसुद्धा आहेत ज्या तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवल्या पाहिजेत किंवा या पूजेमध्ये तर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आकर्षित नक्कीच होईल तर भक्तो पहा पहिली वस्तू आहे पिवळ्या कवड्या पिवळ्या कवड्या या माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते असं म्हटलं जातं त्यामुळे तुम्ही पाच सात किंवा अकरा अशा कवड्या खरेदी करू शकता कवड्या अनेक प्रकारच्या असतात पांढऱ्या सुद्धा असतात काही जणांकडे पांढऱ्या असतील तर त्या तुम्ही थोडीशी ओली हळद लावून त्या हळदीने पिवळ्या करून मग त्याची पूजा केली तरी सुद्धा चालू शकतं पण जर तुम्ही नवीन खरेदी करणार असाल तर मग तुम्ही घेतानाच पिवळ्या रंगाच्या कवड्या ह्या घ्यायच्या आहेत त्या कवड्यांवरती थोडासा पिवळसर रंग असतो तर अशा कवड्या तुम्ही खरेदी करायच्या आहेत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार येण्याआधीच तुम्ही या शक्य असल्यास खरेदी करा किंवा येणाऱ्या पहिल्या गुरुवारी या कवड्यांची मांडणी करून सुरुवात सुरुवातीला कवड्यांना शुद्ध पाण्याने त्यानंतर पंचामृताने आणि नंतर परत शुद्ध पाण्याने असा अभिषेक करून त्याची स्थापना करा आणि मग त्याची गुरुवारच्या पूजेमध्ये पूजा करा पूजा झाल्यानंतर या कवड्या तुम्ही एखाद्या लाल किंवा पिव पिवळ्या पोटलीत बांधून ठेवू शकता प्रत्येक लक्ष्मी पूजनामध्ये तुम्ही या कवड्यांची पूजा ही करायची आहे यानंतर दोन नंबरची जी वस्तू आहे ती आहे माता अन्नपूर्णेची मूर्ती जर तुमच्या घरामध्ये अजूनही अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिना येण्याआधी किंवा मग मार्गशीर्ष पौर्णिमेला ती खरेदी करू शकता तसेच मुलीचे लग्न झाल्यावर प्रत्येक मुलीला तिची आई सासरी जाताना ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती देत असते पण काही जणींना दिली नसेल किंवा काही जणांकडे अजूनही नसेल तर मग पहिल्या गुरुवारी या मूर्तीची तुम्ही स्थापना करू शकता तुमच्या देवघरामध्ये दे ही अन्नपूर्णा मातीची मूर्ती आपण घरामध्ये ठेवल्यास तिची दररोज पूजा केल्याने आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही त्याचबरोबर धनसंपत्ती सुख समाधान शांती हे सर्वसुद्धा मिळत असतं त्यामुळे तुमच्याकडे ही मूर्ती नसेल तर तुम्ही अवश्य खरेदी करा आणि पहिल्या गुरुवारी किंवा मार्गशीर्ष पौर्णिमेला नक्कीच तिची स्थापना करा यानंतरची तिसरी वस्तू आहे श्रीयंत्र श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन मानलं जातं ज्या घरात श्रीयंत्र असतं त्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू अखंड वास करतात त्याचबरोबर श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मी वास करते असे देखील म्हटलं जातं त्यामुळे श्रीयंत्र आपल्या घरामध्ये असेल तर आपल्याला कशाचीही कमी पडत नाही त्यामुळे शक्य असेल मार्गशीष महिन्यातील गुरुवार येण्याआधी हे श्रीयंत्र घराताना आणि मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारी श्रीयंत्राची स्थापना करा जरी काही जणांकडे जन... श्रीयंत्र असेल तर दर गुरुवारी ते पूजेमध्ये मांडावे श्रीयंत्रावरती सुद्धा शुद्ध पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करून श्रीयंत्रावरती सुद्धा दर गुरुवारी कुंकुमार्चन करायचं आहे कुंकुमार्चन करताना तुम्ही सुक्ताचा पठन करू शकता किंवा महालक्ष्मीचा एखादा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल कारण श्रीयंत्र महालक्ष्मीची सर्वात जास्त आवडती सेवा कोणती तर ती कुंकुमार्जन त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जमलं तर तुम्ही दर गुरुवारी श्रीयंत्रावरती कुंकुमार्जन करायला विसरू नका यानंतरची चौथी वस्तू आहे कमळगट्टेची माळ कमळगट्टेची माळ ही कमळाच्या बियांपासून विणलेली असते ही माळ एकशे आठ मण्यांची असते ती तुम्ही घेऊ शकता माता लक्ष्मीला कमळाची फुले अतिशय जास्त प्रिय आहेत आपण दररोज तरी श्रीयंत्रावरती किंवा महालक्ष्मीला कमळाचे फुल हे वाहू शकत नसल्यामुळे त्यामुळे जर तुम्ही कमळगट्टेची माळ त्या श्रीयंत्रावरती ठेवली तर आपण महालक्ष्मीला एकशे आठ कमळाची फुले वाहिल्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं त्यामुळे कमळगट्टीची माळ तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे श्रीयंत्र अगदी लहान साईजपासून सुद्धा मिळतं तर तुम्ही छोटंसं सुद्धा श्रीयंत्र आपल्या तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी घेऊ शकता आता यानंतर पाचवी वस्तू आहे लक्ष्मीची पावलं जर तुम्ही उंबरट्यावरती लावण्यासाठी लक्ष्मीची पावलं घेणार असाल तर मार्गशीर्ष महिना सुरू होण्याआधी तुम्ही लक्ष्मीची पावलं आवश्यक घ्या ही पावले घेण्याआधी त्यावरती सुद्धा शुद्ध पानाने त्यानंतर पंचामृताने अभिषेक करा आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी मग ते आपल्या उमरट्यावरती चिक चिकटवून आपल्याला त्याची यथासंग अशी पूजा करायची शक्य असेल तर चांदीची पावले घ्या नसेल तर मग तुम्हाला कोणती जी कोणतीही पावले घ्यायची असतील प्लॅस्टिकची घ्यायची असतील तर ते ते देखील तुम्ही घेऊ शकता आता यानंतर सहावी वस्तू आहे कुबेर यंत्र श्रीयंत्राप्रमाणे तुम्ही कुबेर यंत्र सुद्धा घेऊ शकता कारण कुबेर ही धनाचे देवता आहेत कुबेरांची मूर्ती तुम्ही देवघरामध्ये नाही ठेवू शकत पण ती तिजोरीमध्ये ठेवू शकता म्हणजे ती तिजोरी ठेवायची असते देवघरामध्ये ठेवायची नसते पण तुम्ही कुबेर यंत्र मात्र तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता त्यामुळे तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिना सुरू सुरू झालेला आहे तर पहिल्या गुरुवारी तुम्ही खरेदी करू शकता आणि त्या पूजेमध्ये मांडू शकता आता यानंतरची शेवटची आणि सातवी गोष्ट आहे गजलक्ष्मी लक्ष्मीची मूर्ती गजलक्ष्मी किंवा गजलक्ष्मीसुद्धा आपल्या घरी आणलं अतिशय शुभ मानलं जातं जे आपण अष्टलक्ष्मी म्हणतो ना तर त्यातील एक असतं ती गजलक्ष्मी घेताना तुम्ही ती जोडीत घ्यायची आहे गजलक्ष्मी खरेदी करताना त्या हत्तीची सोंड वरती असावी उजवा पाय पुढे असावा या पद्धतीची गजलक्ष्मी तुम्हाला खरेदी करायची आणि ही गजलक्ष्मी तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तींच्या दोन्ही बाजूला दोन किंवा फोटोच्या दोन्ही बाजूला ठेवू शकता या गजलक्ष्मीचे तोंड हे वास्तुशास्त्रानुसार उत्तर कडे आले पाहिजे हेही लक्षात ठेवा या सर्व वस्तू लक्ष्मीकारक का आहेत लक्ष्मीला प्रिय आहेत यापैकी एखादी वस्तू जरी तुम्ही पूजेमध्ये ठेवली तर लक्ष्मी माता आकर्षित होईल तुमच्याकडे कायम टिकून राहील तुम्हाला कधीच कशाची कमी पडणार नाही त्यामुळे शक्य होईल तर एखादी तरी, तरी वस्तू तुमच्या देवघरामध्ये नसेल तर यापैकी एक तरी वस्तू नक्की घ्या गुरुवारी तिची स्थापना करा पूजा करा प्रत्येक लक्ष्मीपूजनामध्ये तिची पूजा करा शेवटी एक गोष्ट आवर्जून सांगते की बघा ज्यांना एक एक अगदी पहिल्या गुरुवारी या गोष्टी आणणं शक्य नसेल पण तुमची खूप इच्छा असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये अगदी दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारी देखील चौथ्या गुरुवारी देखील या वस्तू तुम्ही खरेदी करून पूजेमध्ये मांडू शकता तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत श्री स्वामी समर्थ जय माता दी धन्यवाद